मित्रांनो, गेल्या काही दिवसात पंकजा मुंडे यांचा पराभव सहन न झाल्यामुळे त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडल्याच्या समोर आलेलं आहे. एखाद्या नेत्यावर जीव ओवाळून टाकणारे कार्यकर्ते भेटणं हे सुद्धा आजच्या जमान्यात विरळच. तसेच पंकजा मुंडे या लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची कन्या अशी इतकीच ओळख न ठेवता महाराष्ट्राच्या राजकारणात एक स्वतंत्र अस्तित्व निर्माण करणाऱ्या नेत्या म्हणून गेल्या काही वर्षात पुढे आलेले आहेत. या लोकसभेत बीडमधून भाजपाकडून पंकजा मुंडे यांनी निवडणूक लढवली. चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत शरद पवार गटाच्या बजरंग आप्पा सोनवणे यांनी त्यांचा पराभव केला. लोकप्रिय नेतृत्व आणि ओबीसी समाजाचा पाठिंबा यामुळे पंकजा मुंडे यांना मानणारा एक मोठा वर्ग राज्यात आहे. त्यामुळं त्यांचं राजकीय पुनर्वसन भाजपाकडून केलं जाऊ शकतं. सध्या केंद्रीय पातळीवर पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर पाठवण्याची जोरात तयारी चालू आहे असं कळतंय. जर खरंच असं झालं तर दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेला आणि आता लोकसभेला पराभव स्वीकारावा लागलेला पंकजा मुंडे यांना आता भाजप राज्यसभा देऊन त्यांचं पुनर्वसन का करत आहे, पंकजा यांना राज्यसभेवर पाठवून भाजप नेमके कोणते कोणते हेतू साधण्याचा प्रयत्न करत आहे याची चर्चा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव केला होता. त्यानंतर झालेल्या विधान परिषद राज्यसभेच्या निवडणुकांमध्ये पंकजा मुंडे यांच्या नावाची चर्चा होत होती, पण पक्षाकडून पंकजा यांना संधी दिली गेली नाही. दोन हजार वीस नंतर राष्ट्रीय कार्यकारिणीत राष्ट्रीय सचिव पदाची जबाबदारी दिली. त्यानंतर पंकजा यांना मध्य प्रदेश प्रभारी पदाची जबाबदारी देण्यात आली होती. केंद्रीय नेतृत्वाकडून होत असलेल्या बदलांमुळे पंकजा राष्ट्रीय राजकारणात जाणार असं चित्र दिसत होतं. नंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पंकजा बीड लोकसभेतून उभ्या राहिल्या आणि यात त्यांचा पराभव झाला. आता त्यांना राज्यसभा देऊन त्यांचं पुनर्वसन करण्याचा विचार भाजपाचे केंद्रीय नेतृत्व करत असल्याची चर्चा आहे. जर पंकजा यांचं खरंच अशा पद्धतीने राजकीय पुनर्वसन केलं गेलं तर त्यामागं भाजपचे काही विशेष असे हेतू असू शकतात, ते काय असतील हे आपण पाहूयात. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा हेतू म्हणजे ओबीसी मतांचं ध्रुवीकरण करणं. मित्रांनो, पंकजा मुंडे ज्या भागातून येतात त्या भागात म्हणजे बीड जिल्ह्यात ओबीसी समाज हा मराठा समाजाच्या तुल्यबळ प्रमाणात आहे. या भागात नेहमीच ओबीसी वर्सेस मराठा हा सुप्त राजकीय संघर्ष दिसून आलेला आहे. भाजपाच्या आधी इथं मराठा समाजाच्या हातात नेतृत्व होतं, पण भाजपने माधव पॅटर्न राबवून इथं ओबीसी समाजाची यशस्वीरित्या मोड बांधली आणि कित्येक काळ या भागावर गोपीनाथ मुंडे आणि त्यांच्या फॅमिलीचं वर्चस्व दिसून आलेलं आहे. सध्या लोकसभा निवडणुकीत पंकजा यांचा पराभव झाल्यामुळं बजरंग सोनवणे यांच्या हातात इथली सत्ता गेलेली आहे. पर्यायानं आपण असं समजू शकतो की मराठा नेतृत्वाला परत इथे ताकद मिळालेली आहे. पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर पाठवून जर त्यांना ताकद दिली तर त्याचा उपयोग त्यांना बजरंग सोनवणे यांच्या समोर समांतर राजकारण करण्यासाठी होईल आणि ओबीसी समाजाला परत एकदा मनोबल भेटेल आणि याचाच फायदा भाजपाला येत्या विधानसभा निवडणुकीत होऊ शकतो. या गोष्टीचा बीडमध्ये भाजपाला कमीत कमी आठ ते दहा विधानसभेच्या जागांवर उपयोग होऊ शकतो असं चित्र सध्या दिसत आहे. भाजपचा यामागे पुढचा उद्देश असू शकतो तो म्हणजे ओबीसी समाजाला आश्वस्त करणं. मित्रांनो, मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर मराठा आणि ओबीसी दोन्ही समाज सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या ढवळून निघाले. तसेच राज्यात भाजप सत्तेत असून सुद्धा जरांगे यांच्या आंदोलनाला राज्य सरकारने जास्त महत्त्व दिले अशी एक सुप्त नाराजी ओबीसी समाजाच्या मनात दिसून येते. त्यामुळं हा समाज भाजपावर सुद्धा सध्या थोडं नाराज असल्याचं चित्र दिसून येते.
हीच नाराजी दूर करायची आणि हा संपूर्ण ओबीसी समाज आपल्याबद्दल अस्वस्थ होऊन विधानसभेत आपल्या मागे ठामपणे उभा राहायला पाहिजे म्हणून ओबीसी नेत्या असलेल्या पंकजा यांचं पुनर्वसन करून ओबीसी समाजाला खुश करायचं आणि त्यांना ताकद द्यायची असा भाजपचा हेतू दिसून येतो. मित्रांनो, pankaja munde यांचं राजकीय पुनर्वसन करण्याचा भाजपाचा पुढचा हेतू असू शकतो तो म्हणजे पक्षाशी एकनिष्ठता असलेल्या कार्यकर्त्यांचा पक्ष योग्य तो सन्मान राखतो हा संदेश देणं. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल तर बघा, अगदी सुरुवातीपासूनच pankaja munde यांनी आपली मते आक्रमकपणे मांडलेली आहेत. राज्यातील शीर्ष नेतृत्वावर टीका करणे असो किंवा भरसभेत पक्षात आपल्याला डावललं जात असल्याचा थेट आरोप करणे असो, पंकजा नेहमीच आक्रमक राहिलेल्या आहेत. मागे तर एकदा त्यांनी मी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहे असं बोलून महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापवलं होतं. या सगळ्या गोष्टींचा त्यांना राजकीय तोटा सुद्धा सहन करावा लागलेला आहे. अनेक वेळा त्यांना डावललं गेल्याचं दिसून आलं. त्यांनी पक्षातील काही नेत्यांबद्दल जाहीर टीका केली, तसेच केंद्रीय नेतृत्वाला सुद्धा आपली नाराजी कळवली. याच दरम्यान त्यांच्या भाजप पक्ष सोडून जाण्याच्या अनेक शक्यता वर्तवण्यात आल्या, पण त्यांनी मी भाजप कधीच सोडणार नाही असं वेळोवेळी सांगितलं. मी पक्षाशी एकनिष्ठ आहे आणि राहणार असं ते नेहमी सांगत राहिले. कदाचित यामुळेच भाजप त्यांचं राजकीय पुनर्वसन करून सध्या असलेल्या प्रचंड राजकीय अस्थिर वातावरणात सुद्धा पक्षाशी एकनिष्ठता असलेल्या कार्यकर्त्यांचा पक्ष योग्य तो सन्मान राखतो हा संदेश देण्याचा प्रयत्न करतोय असं दिसतंय. मित्रांनो, pankaja munde यांचं राजकीय पुनर्वसन करण्याचा भाजपाचा पुढचा हेतू असू शकतो तो म्हणजे भाजपमध्ये महिला कार्यकर्त्याला सुद्धा योग्य मान आणि संधी आहे हे दाखवून देणं. मित्रांनो, आत्ताच आपण चर्चा केल्याप्रमाणे pankaja munde या आक्रमक राजकारण करतात. सध्या महाराष्ट्रात भाजपकडे महिला नेत्यांमध्ये पंकजा या सर्वात प्रभावी आणि लोकप्रिय चेहरा आहेत. भाजपमध्ये महिलांना जास्त संधी दिली जात नाही अशी चर्चा विरोधकांकडून नेहमी केली जाते. त्यामुळे पंकजा यांचं पुनर्वसन करून भाजपमध्ये आक्रमक नेतृत्व असलेल्या महिला कार्यकर्त्याला सुद्धा भाजप नेहमी सपोर्ट करतं, भाजपमध्ये महिलांना सुद्धा योग्य तो मान संधी दिली जाते हे नरेटिव्ह सेट करणं यामुळे भाजपाला शक्य होईल. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींमुळे भाजप pankaja munde यांचं राजकीय पुनर्वसन करून त्यांना राज्यसभेवर पाठवण्याची शक्यता आहे असं दिसतंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? pankaja munde यांचं राजकीय पुनर्वसन करण्याचे भाजपचे अजून काय हेतू असू शकतात? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.